नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख 1 एप्रिल आणि दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी मित्रांनो पाहतो आणि महत्वाचे रोजचे 20 प्रश्न असतात. ठीक आहे, आणि सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात मित्रांनो. लक्षात ठेवा, आपण सुरू करतोय आजचा पहिला पॉईंट. कालचा प्रश्न असा होता, महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचं उत्तर आहे विजय वडेट्टीवार. त्याचं उत्तर आहे लक्षात ठेवा, महाराष्ट्र लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी विजय वडेट्टीवार यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, अलीकडे कोणत्या भारतीय राज्यातून अँथेरियमची फुले सिंगापूरला प्रथमच निर्यात केली गेली आहे? ठीक आहे, तर कोणत्या राज्यातून ही फुलं आली होती? तर मिझोराम मधून आली होती. अलीकडे मिझोराम राज्यातील अँथेरियमची फुले प्रथमच सिंगापूरला निर्यात करण्यात आली होती. कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण म्हणजे APEDA ने मिझोराम ते सिंगापूरला अँथेरियम फुलाची पहिली निर्यात यशस्वीरित्या सुलभ केली. लक्षात ठेवा, सिंगापूरला केलेली आहे मिझोरम राज्याने. खूप पॉइंट महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या शाश्वत विकास उद्दिष्टे निर्देशांक 24 मध्ये भारताचे स्थान कोणते आहे असा विचारलाय, तर भारताचा क्रमांक 109वा क्रमांक आहे. शाश्वत विकास लक्ष्य निर्देशांक 24 मध्ये भारत 64 गुणांसह 109व्या क्रमांकावर आहे. तर फिनलँड पहिला, दुसरा स्वीडन, तिसरा डेन्मार्क आघाडीवर असलेले 3 देश आहेत. ठीक आहे, शाश्वत विकास उद्दिष्ट म्हणजे SDG निर्देशांक भारताचा क्रमांक 109 आणि गुण किती 64 गुण आहेत. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, अणुऊर्जेसंदर्भात भारताने अलीकडे कोणते अभियान सुरू केले आहे? ठीक आहे, प्रश्न असा आहे, अणुऊर्जेसंबंधी भारताने कोणते अभियान सुरू केलेले आहे? तर उत्तर आहे आण्विक मोहीम सुरू केले, न्यूक्लिअर लक्षात ठेवा मोहीम सुरू केलेली आहे. भारताने अणुऊर्जेमध्ये मोठी झेप घेण्यासाठी पावले उचलण्यास सुरुवात केली आहे, जिथे भारताने आण्विक मोहीम सुरू केली आहे. 2047 पर्यंत 100 गिगावॅट अणुऊर्जा निर्माण करण्याचे अभियानाचे उद्दिष्ट. म्हणजे या अभियान सुरू करण्याचा मुख्य उद्देश काय मित्रांनो, आण्विक मोहीम 2047 पर्यंत 100 गिगावॅट अणुऊर्जा निर्माण करणे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा, हा पॉइंट खूप महत्वाचा आहे. चौथा प्रश्न, भारतीय टपाल विभागाने अलीकडे कोणाच्या स्मरणार्थ टपाल तिकीट जारी केली आहे? तर माता कर्मा यांच्या नावाने तिकीट जारी केलेली आहे. भारतीय टपाल विभागाने एक प्रतिष्ठित संत समाज सुधारक भगवान कृष्णांच्या प्रखर भक्त माता कर्मा यांच्या स्मरणार्थ एक स्मरणार्थ टपाल तिकीट जारी केले आहे, ज्यांच्या 1009व्या जयंतीनिमित्त हे टपाल तिकीट प्रसिद्ध करण्यात आले होते. म्हणजे मित्रांनो, माता कर्मा 1009व्या जयंतीनिमित्त हे टपाल तिकीट जारी करण्यात आलेले आहे.
भगवान कृष्णाच्या प्रखर भक्त आहेत, लक्षात ठेवा. आणि 1009व्या जयंतीनिमित्त हे टपाल तिकीट प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न, पंतप्रधान मोदी 25च्या आंतरराष्ट्रीय दिवसाची थीम काय जाहीर केली? मित्रांनो, इथे थोडा एक पॉईंट उरला, आंतरराष्ट्रीय योग दिवसाची. हा मित्रांनो लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय योग दिवसाची थीम काय जारी केलेली आहे? एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हे थीम जारी करण्यात आलेले आहे. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण. 2025च्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हा समग्र आरोग्यावर लक्ष केंद्रित करते. 21 जून रोजी साजरा होणारा हा दिवस वैयक्तिक कल्याण आणि पर्यावरण जागरूकता या दोन्हींना प्रोत्साहन देतो. 2014 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय दिवस 2015 पासून दरवर्षी योगाच्या फायद्यावर भर देऊन साजरा केला गेला होता. मित्रांनो, 14 मध्ये संयुक्त राष्ट्राने मान्यता दिली होती आणि 15 मध्ये हा दिवस आपण साजरा करण्यास सुरुवात केली होती. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके ओके. नेक्स्ट सातवा प्रश्न, ठीक आहे, ओके. भारतीय बँक संघटनेच्या अध्यक्षपदी SBI चे टिंबटिंब यांची निवड करण्यात आली. CA Shetty यांची निवड करण्यात आलेली आहे. SBI चे अध्यक्ष CA Shetty पुढील वार्षिक सर्वसाधारण सभेपर्यंत इंडियन बँक्स असोसिएशन चे नवे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदी MA मनी मेखलाई, स्वरूप कुमार सहा आणि माधव नावे यांची निवड केली. करूर व्यास बँकेचे B Ramesh बाबू मानद सचिव झाले. 46 मध्ये स्थापन झालेली IBA भारतातील बँका आणि वित्तीय संस्थांची एक नोंदणीकृत नसलेली स्वयंसेवी संघटना आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्र हो. आठवा प्रश्न, महाराष्ट्र सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली. तर उत्तर आहे मुकेश खुल्लर यांची निवड करण्यात आली आहे. स्वराज्य संस्थांच्या निधी वाटपाचे सूत्र ठरवण्यासाठी नेमण्यात आलेल्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवृत्त सनदी अधिकारी मुकेश खुल्लर यांची नियुक्ती करण्यात आली. नगरविकास विभाग, विकास विभाग, ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग यांचे प्रधान सचिव आणि मुंबईतील इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेचे अर्थतज्ञ एस चंद्रशेखर हे आयोगाचे सदस्य आहे. ठीक आहे, सहाव्या वित्त आयोगाचे सदस्य एस चंद्रशेखर आणि अध्यक्ष कोण? मुकेश खुल्लर. लक्षात ठेवा, दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. नववा प्रश्न, अलीकडे फेब्रुवारी 25 मध्ये भारताच्या मुख्य क्षेत्रातील उद्योगात किती टक्के वाढ नोंदवली आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे, तर 2.9% वाढ नोंदवलेली आहे. फेब्रुवारी 25 मध्ये भारताच्या मुख्य क्षेत्राची वाढ 2.9% पर्यंत कमी झाली. गेल्या 5 महिन्यातील सर्वात कमी दर ही घट फेब्रुवारी 24 मध्ये नोंदवलेल्या 7.1 वाढीपेक्षा खूपच कमी आहे. ठीक आहे, ओके, 8 प्रमुख उद्योगांपैकी फक्त 3 उद्योगांनी मासिक उत्पादन वाढ पाहिली, तर सिमेंट आणि खते हे एकमेव क्षेत्र आहेत ज्यांनी मागील वर्षाच्या तुलनेत जास्त उत्पादन नोंदवलेले आहे. ठीक आहे, पुढं मुंबई पोलिसातील DCP टिंबटिंब हैदराबादमध्ये ट्रेनिंगसाठी आले असताना त्यांचे अपघातात निधन झाले. तर त्यांचं नाव काय हे खूप आपल्याला महत्वाचं आहे. ट्रेनिंग नंतर ते आपल्या नातेवाईकांसोबत मित्रांनो ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी जात होते. त्यावेळी अपघात झाला. सुधाकर यांच्या कारची ट्रक सोबत धडक झाली आणि 2011च्या बॅचचे IPS अधिकारी होते. त्यांच्या मृत्यूने महाराष्ट्र पोलीस दलावर शोककळा पसरलेली असणार मित्रांनो. तर त्यांचं नाव आहे सुधाकर पठारे. लक्षात ठेवा, सुधाकर पठारे लक्षात ठेवा. यांचं हैदराबाद ट्रेनिंगमध्ये गेले असेल तिथं त्यांचा अपघाती मृत्यू झाला. 11वा प्रश्न, ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत भारताने अलीकडे कोणत्या देशाला मानवतावादी मदत पाठवलेली आहे? ठीक आहे, बघा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आपल्याला सगळ्यांना माहितीच असणार आहे की आपण आपल्या मानवतावादीनुसार आपण इतर देशांना मदत पाठवतो आणि पहिल्यापासून आपली पद्धत आहे, तर ती म्यानमार देशाला सध्या पाठवलेली आहे. ठीक आहे, 12वा प्रश्न, अलीकडे ATP masters 1000 उपांत्य फेरी गाठणारा सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणजे खेळाडू किंवा व्यक्ती कोण बनलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे रॅफेल नदाल हे त्याचं उत्तर आहे. लक्षात ठेवा, रॅफेल नदाल 1000 उपांत्य फेरी गाठणारा सर्वात वयस्कर व्यक्ती बनलेला आहे. 13वा प्रश्न, नुकत्याच झालेल्या भूकंपानंतर कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या देशात आणीबाणी जाहीर केली आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, आपण जर पाहायला गेलं तर महत्वाचं म्यानमार आणि थायलंडमध्ये भूकंपाचे धक्के दिसून आले. भूकंपामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले. 28 मार्च 25 रोजी 7.7 रिश्टर स्केलचा भूकंप झाला, त्याचा परिणाम खूप खोलवर झाला. त्यानंतर थायलंडचे पंतप्रधान है ना पंतोगार्टन शिनावात्रा यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. म्हणजे तो देश कोणता? थायलंड देशाने आणीबाणी जाहीर केलेली आहे. 14 प्रश्न, अलीकडे HUL मध्ये अन्न उत्पादनाचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे राजनीत कोहली यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 15वा, केंद्रीय सुरक्षा मंत्रिमंडळ समितीने कोणत्या कंपनीकडून 156 लढाऊ प्रचंड हेलिकॉप्टर खरेदी करण्यास मंजुरी दिलेली आहे? लक्षात ठेवा, तर मंजुरी दिलेली आहे. तर उत्तर आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला मंजुरी दिलेली आहे. काय नाव मित्रांनो? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला मंजुरी दिलेली आहे. पुढे 16 प्रश्न, भारतातील सर्वात मोठा स्टार्टअप कार्यक्रम स्टार्टअप महाकुंभ 24 3 ते 5 एप्रिल दरम्यान टिंबटिंब येथे आयोजित केला जाईल असा प्रश्न विचारलाय. म्हणजे आयोजित कुठे केला जाणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर मित्र हो, तर नवी दिल्लीमध्ये आयोजित केला जाणार आहे. 1000हून अधिक गुंतवणूकदार, 3000 प्रदर्शक आणि जागतिक नेत्यांसह हे स्टार्टअप्सना स्केलिंग आणि नवोन्मेष करण्यासाठी निधी, मार्गदर्शन, नेटवर्किंग आणि उद्योग अंतर्दृष्टी प्रदान करते. मित्रांनो लक्षात ठेवा की ऍक्च्युली पाहायला गेलं, नीट पॉईंट पाहायला गेलं, भारतात सर्वात मोठा स्टार्टअप कार्यक्रम म्हणजे स्टार्टअप महाकुंभ 24, ठीक आहे, 24 3 ते 5 एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आला. तो कुठे? नवी दिल्ली भारत मंडपम येथे आयोजित करण्यात आलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 17वा, उभ्या प्रक्षेपणासाठी कमी अंतरावरील पृष्ठभागावरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र VL, ठीक आहे, SRAM, लक्षात ठेवा, सरसम म्हणतात, कोणत्या संस्थेने विकसित केलेले आहे? तर ते DRDO ने विकसित केलेले आहे. 18वा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिव म्हणून भारतीय परराष्ट्र सेवा IFS अधिकारी टिंबटिंब यांची अधिकृतपणे नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर नियुक्ती कोणाची करण्यात आली आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे मित्रांनो निधी तिवारी यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, निधी तिवारी. ठीक आहे, पुढे next question, Asian wrestling championship 25 चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? तर जॉर्डन देशात करण्यात आलेले आहे. 20वा प्रश्न, ठीक आहे, 26 मार्च कोणत्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलेला आहे? ठीक आहे, 26 मार्च रोजी कोणत्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे बांगलादेशचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलेला आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन म्हणजे ILOच्या 353व्या नियामक मंडळाच्या बैठकीत भाग घेतला तर तो कुठे आयोजित करण्यात आले होता? Paris, France, New York, USA, Geneva, Switzerland यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचे, चुकू ते बरोबर सुद्धा मित्रांनो, पण कंपल्सरी उत्तर सांगा, जेणेकरून आपल्या प्रत्येक उत्तराची आपल्याला ताकद मिळेल आणि आपल्याला प्रत्येक उत्तर समजायला लागेल. ठीक आहे मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you मित्रांनो.